स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना. नितीन शेठ तुम आगे बढ़ो.
कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत ठाकरे शिवसेनेकडून नव्यानं शिवालय या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. तालुका प्रमुख उत्तम कोळंबे यांच्या उपस्थितीत या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं असून मोठ्या संख्येनं यावेळी शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान दहिवली पंचायत विभागात कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत सुरू झालेल्या या कार्यालयामुळे प्रस्थापितांना मोठा धक्का बसणार आहे. येथील ग्रामपंचायतीवर शिंदे शिवसेना गटाची सत्ता असली तरी येथील ग्रामस्थांची मात्र अनेक कामांसाठी ओरड आहे. आता सत्ताधारी यांच्यावर युतीतील घटक पक्ष नाराज असल्यानं याचा फायदा ठाकरे शिवसेनेला अर्थात महाविकास आघाडीला होणार आहे. कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राजकीय पुढारी आपला गड राखण्यासाठी मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. याच विधानसभा निवडणुकीवर येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तसंच ग्रामपंचायत निवडणुकीकडे पाहिलं जातंय. दरम्यान तालुक्यात ठाकरे गटाचे उमेदवार तथा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत हे आपल्या कार्यकर्त्यांना बळ देत असून मतदारसंघाची बांधणी करतायत. शिवसंवाद दौऱ्यादरम्यान सावंत हे तळागाळात पोहोचले होते. दरम्यान आता गाव तिथे शाखा कार्यालय असं धोरण त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आखलेलं दिसतंय. नुकताच उमरोली जिल्हा परिषद वॉर्डमध्ये येत असलेल्या दहिवली पंचायत विभागातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत सावंत यांच्या पुढाकारानं नव्यानं शिवालय या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. कर्जत येथील मुख्य कार्यालयाशी हे कार्यालय संघटित असणार आहे. कार्यालयाचं उद्घाटन कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे भीमसेन बेडेकर, बाबू घारे, सुरेश गोमारे, सुधाकर देसाई, महिला सुमन लोंगले, युवा अधिकारी योगेश भोईर, अजय शिंगटे, दिनेश भासे यांच्यासह कोल्हारे, धामोते, दहिवली, नेरळ, ममदापूर, भडवळ येथील शिवसैनिक पदाधिकारी, महिला वर्ग आणि युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दहिवली पंचायत समिती विभागातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील शिवसेना ठाकरे गटाचे सुरू झालेले हे कार्यालय हे येथील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी सुरू झाल्याचं वरिष्ठ नेत्यांकडून सांगण्यात आलंय.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण या ठिकाणी उमरोली जिल्हा परिषद विभागातील जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी नेरळ कोल्हारे ग्रामपंचायतमधील साई मंदिर नाक्यावर आम्ही या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आमचं मुख्य कार्यालय हे कर्जत आहे आणि त्या कार्यालयाशी निगडीत अशी मग उमरोली जिल्हा परिषदेचा असेल, कलम जिल्हा परिषदेचा असेल, पाथरज जिल्हा परिषदेचा असेल, उमरोली जिल्हा परिषदेचा या कार्यालय, तर अशी सर्व कनेक्ट कार्यालय आम्ही उभी केलेली आहेत. कारण सामान्य जनतेला शिवालय आमचं मुख्य जे कार्यालय या ठिकाणी येण्यास काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद विभागामध्ये एक एक कार्यालय उघडण्याचा निर्णय माननीय नितीन शेठ सावंत यांनी घेतलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगेन की हे कार्यालय मी सर्व पदाधिकाऱ्यांना देखील सूचना करीन की हे कार्यालय येथील जनतेला आपलं एक मंदिर वाटावं अशा पद्धतीने आपण काम करावं. ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतील, ज्या इथून सुटणार नसतील, त्या सूचना तुम्ही म्हणजे लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही थेट आपल्या मुख्य शिवालय या कार्यालयामध्ये घेऊन याव्यात, जेणेकरून इथे आलेल्या प्रत्येक सामान्य जनतेचं मन समाधान झालं पाहिजे की जी तक्रार घेऊन आलं तर ती या शिवालयातून सुटलीच पाहिजे. अशा पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या या ठिकाणी काम करावं असं या ठिकाणी मी सूचना करतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान कोल्हारे ग्रामपंचायतीवर शिवसेना शिंदे गटाची सत्ता आहे, परंतु येथील ग्रामस्थांना अनेक समस्या भेडसावत असून ग्रामस्थ नाराज आहेत. सत्ताधाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे येथील राजकीय नेते देखील नाराज दिसतायत. त्यामुळे कदाचित येथे सत्ताधारी यांचे घटक पक्ष आणि विरोधक देखील एकत्र येण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. दरम्यान कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत शिवसेना ठाकरे गटाला अधिक बळ प्राप्त झालंय. काही महिन्यांपूर्वी येथील असंख्य तरुणांनी ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यामुळे प्रस्थापितांना हा मोठा धक्का मानला जात होता. दुसरीकडे उमरोली जिल्हा परिषद विभागात देखील ठाकरे सेनेची ताकद वाढलेली दिसतीये. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.